नमस्कार, लय भारीमध्ये सगळ्यांचं स्वागत. अ, माझ्यासोबत आहेत prakash ambedkar साहेब, अ, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष. अ, त्यांनी आज एक मीटिंग घेतली होती, त्या संदर्भात मी त्यांच्याशी बोलणार आहे. सर, आज तुम्ही आदिवासी अ, अ, संघटनांची बैठक घेतली, तर काय विषय होता?
ते विषय काहीच नव्हता. वेगवेगळे आदिवासी समूह जे आहेत त्यांना आम्ही असं एकत्र केलेलं आहे आणि एक सोशो पॉलिटिकल फ्रंट आम्ही उभं करतो
बर
आणि त्यातून असं आदिवासींचे जे प्रश्न आहेत, दुर्लक्षित झालेले जे प्रश्न आहेत, ते आम्ही पुन्हा असताना मांडतो आहोत त्या सगळ्या याच्यामध्ये.
बर
आणि अपेक्षा असं आहे की जे दुर्लक्षित आदिवासी आत्तापर्यंत आहेत, राजकीय पक्षांची त्यांच्या राजकीय पक्ष जे आहेत त्याच्यावरती रिॲक्ट व्हायला सुरुवात होती आणि आदिवासींच्या परिस्थितीमध्ये बदल होईल असं आम्ही त्या ठिकाणी मानतो आहे.
अ, सर, अ, विधानसभा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, तर या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात तुमची काय रणनीती असेल?
नाही नाही आम्ही असं एक वेगळा फ्रंट करतो आहोत आणि तो लवकरच आम्ही फ्रंट कसा आहे तो सही करून त्याला हे जाहीर करणार आहोत.
बर बर सर, अ, यावेळी तुम्ही अ, महाविकास आघाडी असेल किंवा महायुती यांच्यासोबत काही अ, स- त्यांच्यासोबत जाण्याचा काही विचार आहे का?
ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांनी आमच्याबरोबर यावं. आम्ही कोणाबरोबर जा कोणाकडे जाणार नाही आहोत.
सर, या विधानसभेला किती साधारण तुम्ही जागा लढवाल महाराष्ट्रात?
ते अजून निश्चित नाही, झाल्यानंतर आम्ही सांगतो. Thank you.
धन्यवाद सर.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.